सत्तेचाळीस सुटला आणि सत्तेचाळीस मध्ये सहा जणांच्या रणसंग्राम चालू झाला. पाच जणांच्यात लढत, दोघं बाद झाले, तिघं बाद झाले, चौघात लढत चालू आहे. कोण होणार सेमीला पात्र? अरे अरे अरे, काय झालं शेवटच्या क्षणाला?
घ्या अठ्ठेचाळीस लावून घ्या.
व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली जाते सत्तेचाळीस साठी.
अठ्ठेचाळीस लावून घ्यायचे. अठ्ठेचाळीस मध्ये एकला आई एकविरा प्रसन्न, आई जानुबाई प्रसन्न, आकाश पैलवान खरसिंगे. दोनला आई मेसाई देवी प्रसन्न, श्याम शेठ भाऊसाहेब दळवी, कानोर मेसाई पुणे, कानोर मेसाईकरांचा शंभू. तीन वरती रेणुका माता प्रसन्न, त्रिशा पाटील काले. चार वरती आई जानुबाई प्रसन्न, कैलास सिद्धार्थ भैया गायकवाड, आशुतोष फौजी कटगुण, वजीर ग्रुप फडतरवाडी. पाच वरती देवा ग्रुप देगाव फड पवारवाडी. सहा वरती आहे जानाई प्रसन्न, जानाई मळाई प्रसन्न कुमारी त्रिशा सागर पाटील कोडोली. सात वरती श्रावणी दत्ता शिंदे पाटखळ आणि आठ वरती भरनाथ प्रसन्न फौजी सुनील नाळे दुधबावी. हा गट क्रमांक अठ्ठेचाळीस सोडायचा आहे. घ्या जरा सोमा गती घ्या. अठ्ठेचाळीस सोडा.
सत्तेचाळीसचा निकाल पेंडिंग आहे. व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली जाते.